नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे महाराजांचे अभयवचन प्रत्येकाच्या हृदयाला भिडणारे आहे. संकटामध्ये, निराशेमध्ये, एकटेपणात आणि जीवनाच्या कठीण वळणांवर या एका वाक्याने हजारो लोकांना आधार दिलेला आहे. या शब्दांमध्ये केवळ धीर नाही, तर एक शक्ती, एक आत्मविश्वास आणि स्वामींच्या दिव्य संरक्षणाचे आश्वासन आहे. आजच्या धावपळीच्या तणावपूर्ण जीवनामध्ये जिथे प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये सापडलेली आहे, अशा वेळेला हे वचन एक आध्यात्मिक कवच बनून आपल्याला सावरण्याचे कार्य करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या महाराजांच्या दिव्य वचनाचा आध्यात्मिक अर्थ काय आहे आणि भीती, अपयश, आत्मविश्वास हरवलेला असताना हे वचन आपल्याला कसे आधार देते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनामध्ये तीन गोष्टी आहेत. भिऊ नकोस म्हणजे संकट, अडचण, अपयश, भीती यांच्यापुढे हार मानू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यामुळे आपल्याला असे उमजते की आपण एकटे नाही. विश्वासाचे आश्वासन. स्वामींचे हे अभयवचन आपल्याला विश्वास देते की आपण काहीही जीवनामध्ये हरवले तरी पुन्हा उभे राहू शकतो. हे अभयवचन म्हणजे स्वामींशी जोडलेले नाते आहे, ज्यामुळे माणूस अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीमध्ये सुद्धा चालत राहतो. आजच्या काळामध्ये अनेकांना नोकरी, आरोग्य, नातेसंबंध, पैसा यासंबंधी अडचणी येतात. अशा वेळेला मनामध्ये चिंता निर्माण होते, भीती निर्माण होते. अशा बिकट प्रसंगी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन आपल्याला आधार देते. कोणीतरी आहे जो माझ्यावर लक्ष ठेवून आहे असा मनामध्ये विश्वास निर्माण होतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो पण अपयश येते, तेव्हा वाटते की कदाचित हे माझे नशीबच नाही. पण स्वामींचे हे वचन आपल्याला सांगते की प्रयत्न सुरू ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनामुळे आपल्याला आत्मविश्वास येतो. आज अनेक लोक मानसिकदृष्ट्या एकटे आहेत. कुटुंब आहे, मित्र आहेत, पण तरीही आत्म्याचे एकटेपण आहे. अशा वेळेला हे अभयवचन मनाशी संवाद साधते. ते सांगते की कोणीतरी तुझ्यासोबत आहे, न दिसणारे पण अनुभव घेता येणारे. या अभयवचनामुळे आपल्याला मनोधैर्य मिळते. संकटे टाळता येत नाहीत, पण ती तोडण्याची शक्ती आपल्यातच असते. मग संकट कितीही मोठे असो, आपल्याला त्याला सामोरे जाण्याची ताकद मिळते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन स्वतःमध्येच एक सकारात्मक स्पंदन आहे. जेव्हा आपण हे अभयवचन मनामध्ये घोळवतो तेव्हा आपला दृष्टिकोनच बदलतो. नकारात्मक विचार हळूहळू कमी होतात. स्वामींच्या या अभयवचनामागे मोठे आध्यात्मिक सत्य आहे. जेव्हा भक्त पूर्ण समर्पण करतो तेव्हा स्वामी त्याचे रक्षण करतात. पण हे रक्षण केवळ बाह्य संकटांपासून नाही, तर मनातील भीती, शंका, भ्रम, अहंकार यांपासून सुद्धा होते. स्वामींचे हे वचन आपल्याला सांगते की विश्वास ठेव, मन शांत ठेव, आपले प्रयत्न सुरूच ठेव, परिणामांवर चिंता करू नकोस, मी आहेच तुझ्यासोबत. संकटे येणारच, पण त्यांच्यापुढे झुकायचे नाही, प्रयत्न थांबवायचे नाहीत. जे घडले त्यातून शिकायचे आणि पुढे जायचे. या अभयवचनावर विश्वास म्हणजे स्वामींवरचा संपूर्ण विश्वास आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे महाराजांचे अभयवचन कठीण प्रसंगी आठवले तर ते आपल्या मनाला अपार शांती, आधार आणि सकारात्मक ऊर्जा देते. हे वचन म्हणजे केवळ शब्द नाही, तर स्वामींचे आश्वासन आहे.
जे आपल्याला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आत्मसात केल्यास सकारात्मक राहण्यास मदत करते. हे अभयवचन आपले नकारात्मक विचार थांबवते. मी काही करू शकत नाही, माझे नशीबच खराब आहे, माझ्यासोबत कोणीच नाही, असे विचार जेव्हा मनात येतात तेव्हा हे वचन त्या नकारात्मक विचारांना थांबवते आणि बदलते की भिवू नकोस, कारण तू एकटा नाहीस. प्रत्येक सकाळी जर आपण डोळे उघडताच हे वचन आठवले तर आपला दिवस सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि आत्मविश्वासाने भरून जाईल. आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये हे वचन कसे वापरावे? स्वामींच्या फोटोसमोर बसून शांतपणे पाच मिनिटे ध्यान करा आणि हे वचन मनामध्ये पक्के करा. संकटसमयी डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करा. मनामध्ये एक प्रतिमा तयार करा की स्वामी आपल्या मागे उभे आहेत. हे वाक्य घरामध्ये कुठेतरी लावा. घराच्या देवघरामध्ये, ऑफिसमध्ये, मोबाईल स्क्रीनवर ठेवा, जेणेकरून सतत आठवण राहील. स्वामींचे हे अभयवचन सतत आठवत राहा. मी कमजोर नाही, माझ्या मागे स्वामी आहेत या भावनेने प्रत्येक दिवस जगा. हे वाक्य इतरांना पण सांगा. एखाद्या निराश व्यक्तीला हे अभयवचन सांगितले तर तोही प्रेरित होईल. एखादे कठीण काम करताना अपयश आले की मनामध्ये हे वाक्य आठवावे. स्वतः स्वामींच्या मुखातून आलेल्या भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचनामध्ये दिव्य शक्ती आहे. संकटांच्या काळामध्ये हे वचन मनाला धीर आणि आधार देते. यातून स्वामींची कृपा, पाठिंबा आणि सततचे संरक्षण याचे आश्वासन मिळते. या वचनामुळे भक्तांमध्ये आत्मविश्वास आणि श्रद्धा निर्माण होते. हे शब्द केवळ मानसिक आधार नाही तर आध्यात्मिक कवच देखील आहेत. जेव्हा कोणतीही दिशा सापडत नाही तेव्हा हे अभयवचनच मार्ग दाखवते. या अभयवचनामध्ये नकारात्मक विचारांना दूर करण्याची शक्ती आहे. हे अभयवचन स्वामींच्या प्रेमाचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. ते नेहमी आपल्यावर लक्ष ठेवून असतात हे आपल्याला यातून समजते. हे वचन म्हणजे कोणतीही अंधश्रद्धा नाही तर श्रद्धेचा अनुभव आहे. अनेक भक्तांनी प्रत्यक्ष अनुभवले आहे की संकटामध्ये हे वचन कृतीत उतरते. हे वचन आपल्याला स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवायला शिकवते. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे तुझे कर्तृत्व वाया जाणार नाही. जसे स्वामींचे नामस्मरण आहे तसेच या वचनाचे स्मरणही आपल्याला दिवसभर ऊर्जा देत राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाचा आध्यात्मिक अर्थ समजून घेतला. कोणतेही संकट असो, अपयश असो किंवा निराशा असो, जर आपण मनापासून स्वामींना शरण गेलो तर ते आपल्या मागे उभे राहतात, आपल्याला मार्ग दाखवतात. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे स्वामींचे अभयवचन म्हणजे एक आधारस्तंभ आहे. म्हणूनच स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि जीवनामध्ये कुठलीही भीती मनात न ठेवता धैर्याने पुढे चला, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.